बोला.
1000.
1000, 1005, 25, 50, 75, 1100, 1105, 1150, 55, 60, 65, 75, 80, 1180, 1180. एक वार, दोन वार, तीन वार पियुष. हे चला, काय नाही करत. 700, 750, 800, 800, 805, 850, 55, 900, 905, 905, 910, 910.
50.
एक वार, दोन वार, तीन वार पियुष.
व्हिडिओग्राफर मला नाही घे बरं.
बोला. 100, 100,
5.
100, 105, 110, 110, 150, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 200, 205, 210, 200, 215, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 255.
50. 60. 90. पुरे. 50.
एक वार, दोन वार, तीन वार जुन्नर.
600.
600, 600, 600, 605, 750, 750. एक वार, दोन वार, तीन वार. 755, 60, 65, 70, 75, 80, 85, 785. एक वार, दोन वार, तीन वार पियुष. बोला. 700, 700, 725, 30, 50, 55, 60, 800, 805, 810, 15, 815, 25, 30, 50, 850, 850. एक वार, दोन वार, तीन वार पियुष.
बोला.
करा 800 करा.
800, 805, 850, 55, 900, 905, 950, 55, 60, 65, 70, 75, 1000, 1005, 1005, 1010, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 90, 1100, 1100, एक वार, दोन वार, तीन वार पियुष.
नाव काय? 50. 900. 50. 60. 70. 1000. 50. अमलपूर.
55, 60, 65, 70, 75, 1200, 1205, 1210, 1215, 1220, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1285, 1285, एक वार, दोन वार, तीन वार रवींद्र ट्रेडर्स. पियुष, पियुष, पियुष. बोला. 800, 1000, 1005, 1005, 1010, 50, 55, 55, 60, 65, 65, 70, 1070, 75, 80, 1100, 1100, 1105, 1105, 1105, 1110, 15, 20, 25, 30, 35, 1135, एक वार, दोन वार, तीन वार चिंतामणी.
1000.
शुभम, 1135 चिंतामणी. तिकडे थांब, तिकडे तो. बोला. 700, 1000, 1000, 1000, 1000, एक वार, दोन वार, तीन वार, 1005,
1000. झाले ना आता 3 वार झाल्यावर पण पीठ घेणार का? चालू आहे ना अजून.
855, 860, 865, 70, 75, 80, 880, 880, एक 885, 90, 95, 900, 905, 910, 915, 920, 925, 930, 930, 930, एक वार, दोन वार, तीन वार पियुष.
85, 85, 90, 95, 900, 5, 15, 20, 25, विचारा. बरं झालं.
बोला. 150, 150, 155, 160, 75, 80, 200, 205, 210, 215, 220, 230, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 295, 295.
नाव काय? नाव काय हो Shetkari? ते मध्ये मध्ये फिनिशिंगच्या मध्ये मध्ये फिनिशिंगच्या मध्ये मध्ये
एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ. बोला. 100, 100, 105, 110, 125, 130, 150, 155, 75, 80, 200, 205, 225, 30, 50, 55, 255, 255.
5 5 25 25 50 75 200 25 50
एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ. तुम्ही लिहित चाला. बोला. दोन्ही दोन्ही दोन्ही.
1000.
1000, 1005, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 1100, 1105, 1110, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 80, 1180, 85, 1185, 1200, 1200.
1100 10 20 30 40 50 60 70 80. मला 1200 रुपये.
एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
रवी ट्रेडर्स करा.
रवी ट्रेडर्स. बोला.
400.
400, 400, 400, 405, 410, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 500, 505, 510, 50, 55, 600, 605, 610, 615, 620, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 65, 665, 70, 675, 80, 85, 90, 700, 705, 710, 715, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 780, 780, 85, 90, 790.
500. 600.
एक वार, दोन वार, तीन वार. पियुष.